Kolhapur. खून करून मृतदेह जाळणाऱ्या प्रेयसीसह आरोपीच्या हातात बेड्या. आजरा पोलिसांची दमदार कामगिरी. प्रियकर परभणी जिल्ह्यातला. संभाजी पुरोगसे, प्रतिनिधी, कोल्हापूर. आजरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रेम प्रकरणावरून आणि केलेल्या लग्नाच्या मागणीवरून परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील प्रियकराचा गळा दाबून मृतदेह जाळणाऱ्या प्रेयसीसह तिच्या साथीदाराच्या हातात आजरा पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. राजेंद्र सुभाष वांडे, वय 38, राहणार जिंतूर, जिल्हा परभणी असे खून झालेल्या प्रियकराचे नाव आहे. राजेंद्रचे 2 वर्षापासून सुनीता देवकाई हिच्यासमेत प्रेमसंबंध होते. यावेळी सुनीता सुभाष देवकाई बरोबर लग्न करतो असे सांगून तिची फसवणूक केली होती. वेळोवेळी पैसे घेतले, ते पैसे परत दिले नाहीत म्हणून या रागापोटी अखेर तिने प्रियकराला बोलून साथीदाराच्या मदतीने प्रियकराला अखेर संपवले. यामध्ये आजरा पोलिसांनी प्रेयसी सुनीता सुभाष देवकाई, वय 44, राहणार खापोळी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड आणि अमित पोटे व सूरज सुभाष देवकाई अशा आरोपींनी आजरा पोलिसांना गुन्ह्याची कबुली अखेर दिली. आजरा पोलिसांनी प्रेयसीसह तिच्या साथीदारांना बेड्या ठोकल्या आहेत. धन्यवाद.